उपमुख्यमंत्री Eknath Shinde केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. संसद भवनामधील कार्यालयामध्ये शिंदे आणि शहांची बैठक सुरू झाली आहे. Amit Shah यांच्या भेटीनंतर शिंदे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सुद्धा भेट घेतील. गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा Eknath Shinde दोन दिवसांसाठी दिल्लीला गेलेले होते आणि त्यामुळे शिंदेंच्या आठवड्याभरात दुसऱ्या दिल्ली वारीमुळे चर्चा सुरू झालेली आहे. आताची महत्त्वाची बातमी, उपमुख्यमंत्री Eknath Shinde केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण झी चोवीस तासवर पाहतोय. संसद भवनातील कार्यालयामध्ये Eknath Shinde आणि Amit Shah यांची बैठक सुरू झालेली आहे. Amit Shah यांच्या बैठकीनंतर आता शिंदे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असल्याची माहिती मिळते. गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा Eknath Shinde दोन दिवसांसाठी दिल्लीमध्ये आलेले होते आणि त्यामुळे शिंदेंच्या आठवड्याभरातल्या या दुसऱ्या दिल्ली वारीमुळे सध्या चर्चा सुरू झालेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, Amit Shah आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची सध्या बैठक सुरू आहे. काय नेमकं या बैठकीमध्ये घडतंय, कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होते?
नक्कीच काही वेळापूर्वी आपण बघतो की Eknath Shinde हे आणि Amit Shah यांची बैठक सुरू झाली आहे. संसदेच्या कार्यालयात ही जी बैठक सुरू झाली आहे त्यात काय काय नेमकं मुद्दे असणार हे गरजेचं नेमकं महत्वाचं ठरेल, कारण की राज्याचे काही मुद्दे आहेत आणि खासदार जे आहेत त्यांनी एकत्र मिळून Eknath Shinde यांना विनंती केलेली की गृहमंत्री Amit Shah आणि बरोबरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेट द्यावी आणि नेमकं जे राज्याचे प्रश्न आहेत, जे दुसरे मुद्दे आहेत त्यावरती चर्चा करावी. त्या सगळ्या गोष्टींवरती चर्चा होणार आहे हे समजतं आहे. पाच ते दहा मिनिटं झालेत की ही बैठक सुरू झाली आहे. आता ही बैठक किती वाजेपर्यंत होणार, भेटीत नेमकं काय मुद्दे असणार हे गरजेचं नक्की महत्वाचं ठरेल. आणि बरोबरच यानंतर चारच्या सुमारास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर पण जी आहे भेट आहे उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंची. राज्यात वेगवेगळे जे मुद्दे आहेत आणि राज्यात जे आरोप यांच्या नेत्यांवर केले जात आहेत ते सगळं कुठे ना कुठे चर्चाचा पॉइंट असेल का यावरती लक्ष.
हम्म.
बरोबरच उपराष्ट्रपती यांना घेऊन जे नामांकन भरायचं आहे त्यात कोणता मराठी माणूस आहे का, त्याला घेऊन कोणता सपोर्ट एकनाथ शिंदेच्या पार्टीकडून कडून मिळत आहे का, ऑपरेशन टायगर.
अगदी अगदी या बैठकीमध्ये काय काय नेमकं घडतं याचे अपडेट्स आम्ही आपल्याकडून सदो पदोपदी घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.